नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पूजाच्या स्वयंपाकघरात. तर मंडळी, काही पाहुणे येणार असतील, काही कार्यक्रम असेल आणि तसंच नसेल तर घरच्यांनाच खुश करायचं असेल तर आजची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आज आपण बनवतोय shahi paneer with butter garlic naan. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम तर आपण येथे नान बनवतोय. यासाठी आपण येथे घेतलेला आहे ऐंशी टक्के पीठ आणि वीस टक्के मैदा. हवं तर तुम्ही अख्ख्या मैद्याचा वापर येथे करू शकता, परंतु आरोग्याच्या दृष्टीने विचार करत आपण थोडासाच मैदा त्यामध्ये टाकलेला आहे. मध्ये आपण एक चमचा बेकिंग पावडर, दोन चमचे साखर, दही अर्धी वाटी आणि मीठ वापरले. जर तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर बेकिंग सोडा वापरू शकता. आता या सगळ्यांना व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे चपाती म्हणा, नान म्हणा किंवा लच्छा पराठा जरी म्हणला याला तुम्ही तरी चालेल. बनवायला एकदम सोपी पद्धत आहे. घरच्या घरी बनवून तयार होते, हॉटेलचा स्वाद देऊन जाते आणि घरचेसुद्धा आवडीने खातील. सो नक्की ट्राय करा मंडळी ही नानची रेसिपी. आता याला काय करायचं आहे, व्यवस्थित आपण पाणी टाकून एक चांगलासा डो, जसं आपण चपातीचा डो बनवतो सेम तसंच पीठ आपल्याला याचं मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल आपण त्यावर टाकलेलं आहे जेणेकरून ते चिकटपणा राहणार नाही, एकदम सॉफ्ट असं आपलं पीठ मळून तयार होतं. जर कधी कधी आपल्याला चपात्या बनवायचा कंटाळा आला असेल तर मंडळी अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. गार्लिक नान बनवायला एकदम सोपी आहे, डब्याला मुलांना देण्यासाठी सुद्धा एकदम चांगला पर्याय आहे. यामध्ये फक्त तुम्ही गव्हाच्या पिठाचा वापर केला तरीही चालून जातं. व्यवस्थित आपण तेल लावून ना त्याला आतल्या बाजूनी फोल्ड करत एक अर्धा तास चांगलं असं भिजू द्यायचं आहे. झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण इकडे शाहीपनीर बनवायला सुरुवात करूयात. यासाठी आपण येथे टोमॅटो, त्याचबरोबर कांदा, अद्रक, मिरची आणि लसूण घेतलेला आहे. पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकलं आहे. चमचाभर जिरे टाकून घेऊ. जिरे चांगले फुललेले आहेत. त्यामध्ये आता एक दालचिनीचा तुकडा, त्याचबरोबर एक तेजपत्ता टाकतोय, पाच ते सहा मिरे टाकतोय आणि त्याचबरोबर वेलदोड्या, लवंग आणि लसण, कांदा, टोमॅटो, मिरची या सगळ्यांना व्यवस्थित परतून घ्यायचे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकूयात आणि त्याला एक चांगलंसं शिजवून घेऊयात, ज्यामुळे टोमॅटो आपला कांदा जो आहे चांगला सॉफ्ट होईल. हां, जर तुमच्याकडं काजू असतील तर मंडळी आवर्जून टाका, यानेही फ्लेवर एक मस्त येतो. आणि मंडळी एवढा मसाला पण तयार केला आहे, यामध्ये अजिबात दुसरा कोणता पनीरचा मसाला घालायची आपल्याला गरज पडत नाही. आता येथे मी पनीर कट करून घेते जोपर्यंत जो आपला मसाला आहे शिजतोय तोपर्यंत. येथे मी चौकोनी कट केलेलं नाही, त्रिकोणी शेपमध्ये आपण त्याला ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेतोय. येथे बघू शकता पाणी आटलेलं आहे आणि हे चांगलं असं सॉफ्ट झालं आहे. मिक्सरमध्ये काढून घेतलं. यामध्ये एक अर्धा चमचा लाल तिखट आपण टाकलेला आहे, त्याचबरोबर त्याला वाटून घ्यायचं आहे. इथे दही घेतलं आहे अर्धी वाटी, त्यामध्ये आपल्या चवीनुसार साधारण एक ते दीड चमचा लाल तिखट, हळद आणि मीठ टाकून घेतलं आहे, त्याला मिक्स करून घेतलं आहे.
आता येथे पॅनमध्ये तेल टाकून घेतलं आहे. एक बटरची आपण क्यूब टाकलेली आहे, ते व्यवस्थित मेल्ट झाले. शाही जिरे एक चमचाभर आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. यालाही व्यवस्थित फुलू देऊयात. आता त्यामध्ये जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे टोमॅटो कांद्याचा, तो त्यामध्ये आपण टाकून घेतोय. याला व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याचमध्ये जे दही आपण लाल तिखट मीठ टाकून मसाला टाकून तयार केलेलं तेही त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याला साईडनी तेल सुटत नाही किंवा तो मसाला चांगल्या प्रकारे भाजला किंवा शिजला जात नाही. दोन मिनिटे झाकून ठेवूयात, शिजवून घेऊयात. दोन मिनिटानंतर बघू शकता जी ग्रेव्ही आहे ते एकदम चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे, साईडनी तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचं आहे. ग्रेव्ही मी थोडीशी थिक ठेवलेली आहे, जर तुम्हाला थोडीशी पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. पनीर टाकून घेतलेलं आहे. थोडीशी फ्रेश क्रीम आपण त्यामध्ये टाकून घेऊयात आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मंडळी तुम्ही पनीरसुद्धा त्यामध्ये तळून टाकू शकता, पण मला तळण्यापेक्षा असंच पनीर आवडतं त्यामुळे मी असंच टाकलेलं आहे. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हवं तर पाणी टाकू शकता आपल्या आवडीनुसार. आता त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकली आहे, त्यामुळे एक फ्लेवर चांगला असा त्यामध्ये येतो. आता यालाही व्यवस्थित मिक्स करूयात आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकून देऊयात. कोथिंबीर टाकलेली आहे, यालाही आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एक दोन मिनिटे पाच मिनिटे आपल्याला ना बारीक फ्लेमवर झाकून एक चांगलं पाच मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचे, जेणेकरून जो आपला पनीर जो आहे तोही चांगल्या प्रकारे यामध्ये शिजला जाईल. आता याला झाकून ठेवूयात आणि पाच मिनिटे शिजवून घेऊयात. बनवायला सोपं आहे ना मंडळी, एकदम लवकर बनतं आणि अजिबात जास्त मसाले वगैरे काही लागत नाहीत, फक्त खडे मसाले यासाठी लागतात. बनवून तयार आहे आपलं हे शाहीपनीर. चवीला उत्तम आहे, नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि प्लीज सबस्क्राईब करा मंडळी. चला आता पनीर तयार झालेला आहे. लागली हात गार्लिक नान बनवून घेऊया. तेथे बटर मी पॅनमध्ये गरम केलेला आहे. बारीक चिरलेला लसण आहे, त्यामध्ये बटर आपण टाकून घेऊयात. त्यामध्येच थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ त्यामध्ये टाकायचं आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही बनून तयार झालेली आहे त्याची बेसिक तयारी. तर येथे आपलं पीठसुद्धा चांगलं असं भिजून तयार झालेलं आहे. उंडे मळून घ्यायचे आहेत आणि छोटे छोटे उंडे करून घेतलेले आहेत. आता त्याला लाटून घेऊयात चांगली, जशी आपण चपाती लाटतो सेम तसंच न घडी करता आपल्याला त्याला लाटून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता त्यावर जे आपण गार्लिक आणि बटरचं तयार केलेलं मिश्रण आहे ते मिश्रण त्यावर लावून घ्यायचं आहे सगळीकडून व्यवस्थित. आणि जसं आपण त्याला फोल्ड करत घ्यायचं आहे, जसा लच्छा पराठा बनवतो सेम तशा पद्धतीने आपल्याला त्याला फोल्ड करत घ्यायचं आहे.
आणि थोडंसं लांब लांब असं खेचत खेचतच आपल्याला त्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने थोडंसं खेचायचं आहे आणि गोल गोल करत आपल्याला त्याला जुळवून घ्यायचं आहे आणि जे शेवटचं टोक आहे ते खालच्या बाजूनी टक करून द्यायचं आहे. अशाच प्रकारे सगळे जे आहेत ते आपल्याला बनवून घ्यायचे आहेत डो छोटे छोटे चपातीचे. आणि इथे बघू शकता सगळे बनवून तयार झालेले आहेत. आता थोडंसं पीठ आपण टाकूयात खाली आणि त्याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. साईज लहान मोठी किंवा पातळ आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो, पण शक्यतो थोडंसं जाड ठेवा जेणेकरून त्याचं जे क्रंचीनेस आहे किंवा ते त्याची एक वेगळाच स्वाद आपल्याला मिळून जाईल. एकदम पातळ केलं तर मग ते काहीच त्याच्या घड्या पण दिसणार नाहीत आणि वळ्या पण दिसणार नाहीत. सो बघू शकता इथे मी हाताच्या मापा इतकंच आपण त्याला लाटून घेतलेलं आहे, फुलक्या इतकं. आता त्याला तेल किंवा बटर टाकून दोन्ही बाजूनी एकदम खरपूस बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. बघू शकता जसं जसं आपण ते भाजतोय तसं तसं त्याचे जे पदर आहेत ते बाजूला व्हायला सुरुवात होत आहेत आणि खरपूस असं आपलं हे लच्छा पराठा म्हणा, गार्लिक नान म्हणा किंवा गार्लिक चपाती म्हणली तरी चालेल, बनवून तयार आहे. तर मंडळी व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज खरोखर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि आस्वाद घ्या शाहीपनीर विथ गार्लिक नानचा. तोपर्यंत बाय, धन्यवाद.